पहिल्यांदा साहित्य अश्वमेध नावाचा दिवाळी अंक प्रकाशित झाला. याचं संपादन संपादक मंगल वाघमारे पोस्टे यांनी केलेलं आहे. तर घनश्याम श्रीराम पोस्टे आणि स्वाती विद्यागर या दोघांनी त्यांना सहसंपादक म्हणून अतिशय महत्त्वाचं सहकार्य केलेलं आहे. या अंकामध्ये जवळपास 14 लेख, 13 अभंगरचना, 24 ते 25 कविता, इतर या सदरामध्ये काही अगदी लाईट मोड अशा प्रकारचं काही साहित्य आणि 4 व्यक्तिविशेष अशा मुलाखती प्रसिद्ध केलेल्या आहेत. जवळपास 52-92 पानांचा हा दिवाळी अंक आटोपशीर जाहिराती आणि साहित्यासाठी मला असं वाटतं की वाचनीय झालेला आहे. यामधल्या कथा, कविता आणि अभंगरचना ह्या अतिशय डोळस प्रकारच्या आहेत.